ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan डोंबिवली पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात प्रसूतीसाठी आलेल्या सुवर्णा अविनाश सरोदे वय 26 वर्ष या महिलेचा मृत्यू झालाय. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे हा मृत्यू झाल्याचा आरोप करत कुटुंबियांनी जोपर्यंत निष्काळजीपणा करणाऱ्या डॉक्टरांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका घेतली आहे. मृत महिलेच्या नातेवाईकांनी शास्त्रीनगर रुग्णालयासमोर ठिय्या मांडलाय. अनुचित प्रकार टाळण्यासाठी रुग्णालय परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. मयत सुवर्णा सरोदे यांच्या नातेवाईकांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार सुवर्णा या कुटुंबियांसह डोंबिवली पश्चिमेतील मोठागाव भागात राहत होत्या. मंगळवारी त्यांना प्रसूतीसाठी नातेवाईकांनी पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यांच्यावर प्रसूती शस्त्रक्रिया करण्यात आली असून त्यांचे बाळ सुखरूप आहे. परंतु या शस्त्रक्रियेनंतर सुवर्णा यांची प्रकृती बिघडू लागली. अधिकचा रक्तस्राव सुरू झाल्यानं त्यांना रक्ताची गरज आहे असं सांगून डॉक्टरांनी तिच्यावर तात्काळ उपचार सुरू केले. तिची प्रकृती सुधारेल असा दिलासा डॉक्टरांनी दिला. सुवर्णाची तब्येत अधिकच ढासळू लागल्यावर उपचारी डॉक्टरांनी कुटुंबियांना सुवर्णा यांना अधिकच्या उपचारासाठी सायन येथील लोकमान्य टिळक रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. यावेळी सुवर्णाची गर्भाशय पिशवी डॉक्टरांनी कुटुंबियांच्या कोणतीही संमतीविना परस्पर काढल्याचं तिच्या कुटुंबियांच्या निदर्शनास आलं. हा विषय डॉक्टरांनी आम्हाला का सांगितला नाही असा प्रश्न कुटुंबियांनी केला. उपचार सुरू असताना सुवर्णाची तब्येत अधिकच ढासळली. नंतर तिला आम्हाला भेटण्यास नकार देण्यात आला. दरम्यान काळात तिचा मृत्यू झाल्याचा संशय सुवर्णा यांचा पती अविनाश सरोदे यांनी व्यक्त केलाय.
48 तास झाले, अजून आम्हाला न्याय भेटत नाही. अजून माझी बायकोची बॉडी तिथं पडलेली आहे. हे पोलीस प्रशासन आम्हाला फक्त दबाव टाकतं, आम्हाला न्याय अजून पण भेटला नाही. माझं म्हणणं एकच आहे, जोपर्यंत न्याय भेटणार तोपर्यंत मी इथून उठणार नाही. ज्या डॉक्टरना FIR झाल्याशिवाय मी इथून उठणार नाही. मी आता सांगतोय, नंतर हे सांगणार.
तुम्ही सांगत आहात पोलीस तुमच्यावरती दबाव टाकत आहेत, नेमकी कशा पद्धतीचा दबाव टाकत आहेत?
पोलीस फक्त आमचं इथे येत आहे प्रोटेक्शन, नाव आमचे नाव नंबर लिहून घेतात. कशामुळे? आम्ही काय केले? आमची तुम्ही गुन्हा काय दाखल करत नाही? त्या डॉक्टरांनी न विचारता माझी परमिशन घेता माझ्या बायकोची पिशवी काढून फेकली का? त्याला डॉक्टरला त्यांना विचारा नाही, पोलिसाला काय केले त्यांना? डॉक्टर मस्त बाहेर फिरतात आणि आम्ही इथं बसलो उन्हामध्ये. माझं म्हणणं एकच आहे, मला न्याय द्या, मी त्याशिवाय इथून उठणार नाही.
सुवर्णाचा मृत्यू झाल्याचं समजताच कुटुंबियांनी रुग्णालयात गोंधळ घातला. जोपर्यंत उपचार करणाऱ्या डॉक्टरवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत सुवर्णाचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेत कुटुंबियांना शास्त्रीनगर रुग्णालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय.
राजकीय नेते, पदाधिकारी यांनी पालिका रुग्णालयात घडलेल्या या प्रकाराविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणात वैद्यकीय विधी समितीचा अहवाल, शवविच्छेदन अहवाल, फॉरेन्सिक अहवाल आल्यानंतर या विषयावर बोलणे योग्य होईल, असे शास्त्रीनगर रुग्णालयातील मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश चौधरी यांनी माध्यमांना सांगितलंय. तर या प्रकरणाची आम्ही चौकशी करत आहोत, दोषींवर कठोर कारवाई करू असं वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल यांनी सांगितलंय.
पालिकेच्या शासकीय रुग्णालयामध्ये एका महिलेचा प्रसूती दरम्यान मृत्यू झालेला आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणाचा आरोप करण्यात आलेला आहे. विरोधी पक्षाने सुद्धा आरोप केलेला आहे. ते चर्चा झालेली आहे. आज तुम्ही इथे आलात, काय सांगता?
एक 24 वर्षाची मुलगी या शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये प्रसूती होत असताना आणि डॉक्टरांच्या देखरेखीखाली होत असताना, ऑपरेशन करत असताना तिचा दुर्दैवी मृत्यू होणं अतिशय चिंताजनक गोष्ट आहे. ज्या ज्या या कारणामध्ये दोषी असतील, कारण चुकीचं जर ऑपरेशन झालं असेल तर त्या डॉक्टरांवर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्या मुलीला न्याय दिला पाहिजे, असं माझी स्वतःची एक आमदार म्हणून मागणी आहे. कारण असं होणं हे दुर्दैवी आहे, असं कुठल्याही परिस्थितीत व्हायला नाही पाहिजे. आताच मगाशी मी माहिती घेतल्याप्रमाणे डॉक्टरांच्याकडे माहिती घेतली, पोलीस DCP साहेबांना माहिती घेतली की हा रिपोर्ट जे जे हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे तिकडनं पोस्ट रिपोर्टिंग येऊन त्याच्यात जो काही रिपोर्ट येईल त्याच्यावर जे येईल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये यापूर्वीचा पण इतिहास असा आहे की गर्भवती महिलेला दुसऱ्या एका रुग्णालयात पाठवलं जातं.
मी मधल्याही काळात इथे एक हॉस्पिटलला भेट दिली असताना तेव्हाही आयुक्तांच्या लक्षात आणून दिलं की बाबा आपल्याला इथे चांगले डॉक्टर पाहिजेत प्रसूतीसाठी. आपल्याला कधी कधी शिवाजी हॉस्पिटलला जावं लागतं ठाण्याला, मग तिथे न जाता ते इथेच झाली तर अतिशय चांगल्या प्रकारे होईल. पण त्याची सुधारणा चालू आहे. मी आपले मंत्री महोदय आंबेडकर साहेब यांच्याशी फोनवर चर्चा केली की जेवढ्या लवकर करता येईल तेवढं लवकर करावं.
ऑपरेशन करताना बाहेरचे डॉक्टर ऑपरेशन करतात, तर महानगरपालिकेचे डॉक्टर नव्हते इथं.
पॅनलचे वगैरे.
काही ट्रस्टीवर जे डॉक्टर आहेत, जे स्पेशालिस्ट आहेत, ते ऑपरेशन इथे करत असतात. आता मीही बघतो कोण डॉक्टर, कुठल्या डॉक्टरने ऑपरेशन केलं, पण ज्याने केलं असेल आणि ज्यांच्या चुकीमुळे झालं असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
48 तास झालेले, अजून बॉडी त्यांनी ताब्यात घेतलेली नाहीये.
नाही घेतली. आता ते दवाखान्यात आपण चाललेलं आहे, ॲम्ब्युलन्समध्ये ठेवलेलं आहे, ते पोस्टमॉर्टमला घेऊन चाललेलं आहे जे जे हॉस्पिटलला. ठिकाणी रिपोर्ट आल्यानंतर मग कारवाई होईल.
आमदार महोदय, या ज्या सुधारणा होण्यासाठी जी कार्यकाळ लागतोय किंवा प्रशासन ज्या प्रकारे लक्ष देत आहे किंवा अनेक वर्ष आपली सत्ता असून सुद्धा जे बदल व्हायला हवे ते होत नाहीत, काय सांगा?
सत्ता कोणाची असो नसो, सत्ता येता जाते, पण जो निर्णय चुकीचा असेल त्याच्या कठोर कारवाईच झाली पाहिजे. ज्याने चुकी केली त्याच्या कारवाईच झाली पाहिजे, तो कोणी असू दे, त्याच्या कडक कारवाई झाली पाहिजे.
नातेवाईकांनी काही आरोप केले होते, त्यानंतर आता आंदोलनात मागे घेण्यात आलं.
आश्वासन
तर आपल्या KDMCच्या प्रशासनातर्फे माननीय आयुक्त मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वैद्यकीय स्तरावरील एक चौकशी होणार आहे. त्याच्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक ठाणे यांच्याकडच्या टीमची द्वारे ती चौकशी होणार आहे. तसंच काही प्रशासकीय त्रुटी आढळल्या असतील तर त्याच्यासाठी आपल्या KDMC स्तरावर एक समिती स्थापन करून आपण त्यामार्फत चौकशी करणार आहोत.
नक्की काय घटना घडली होती मॅडम? म्हणजे काय जरा सांगा, घटनाक्रम काय होता, म्हणजे काय कशी ती मेली, म्हणजे काय?
असं सांगता येईल की 11 तारखेला सदर व्यक्ती आपल्या हॉस्पिटलमध्ये शास्त्रीनगर येथे संध्याकाळी ॲडमिट झाल्या. त्यांचं सिझेरियन सेक्शन हे इलेक्टिव्ह म्हणजे तारीख देऊन ठरवण्यात आलं होतं, त्याप्रमाणे त्या 11ला ॲडमिट झाल्या आणि 12 तारखेला त्यांचं सिझेरियन सेक्शन झालं. बाळ आणि आईची तब्येत ऑपरेशननंतर व्यवस्थित होती, त्यामुळे त्यांना वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं आणि त्यांचं कंटिन्युअस मॉनिटरिंग जे म्हणतात सिस्टर आणि आपले RMO doctor असतात आणि इतर डॉक्टरांमार्फत होत होतं. आणि रात्री 9 नंतर त्यांना काही त्रास सुरू झाला तेव्हासुद्धा त्या अनुषंगाने प्रत्येक वेळी त्यांचे सगळे व्हायटल पॅरामीटर्स आपण चेक केले होते आपल्या स्टाफ आणि डॉक्टरांकडनं. आणि त्यांचं जरा जरा त्रास जास्त झाला तेव्हा त्यांचं परत काही इन्व्हेस्टिगेशन्स करून आपले सिनियर जे तज्ज्ञ आहेत प्रसूती तज्ज्ञ त्यांचा सल्ला घेतला आणि त्या अनुषंगाने त्यांना आपण ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट करून ते असं जाणवलं की ह्यांना पुन्हा सर्जरीची गरज लागेल किंवा पेशंटची तब्येत बिघडते आहे म्हणून, तर त्यावेळेला त्यांची रिओपन करून त्याला एक्सप्लोरेटरी लॅप्रोटॉमी म्हणतात ती करण्यात आली. आणि त्याचप्रमाणे तेव्हा ऑब्स्टेट्रिक हिस्टेक्टॉमी म्हणजे बरंच ब्लिडिंग आढळल्यामुळे ती एक ऑपरेशन ते करण्यात आलं.
मॅडम, असं म्हटलं जातं, त्यांनी आरोप केलाय की हे ऑपरेशन करताना संबंधित लोकांचं कन्सर्न घेतलं नव्हतं, नातेवाईकांचं कन्सर्न न घेता ते ऑपरेशन केलं गेलं, असा एक आरोप त्यांचा आहे.
तर ज्यावेळेला वॉर्डमध्ये ती या रुग्णाची जेव्हा तब्येत असं वाटलं होतं की त्यांचे व्हायटल पॅरामीटर्समध्ये काही ब्लड प्रेशर म्हणा किंवा आपण जे सगळं बघतो पल्स, तर त्या दृष्टीने जेव्हा असं आढळून आलं की पेशंटचं ब्लड प्रेशर कमी होतं किंवा काय, तर त्यावेळेला पेशंटचे नातेवाईक म्हणजे तिचे जे हजबंड होते त्यांना सांगण्यात आलं होतं की पेशंटची कंडिशन सिरियस वाटते आहे, तर ह्यांना आपल्याला सिनियर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल आणि त्याच्यासाठी काही प्रोसिजर करावी लागेल, तर ऑपरेशन थिएटरमध्ये आणावं लागेल. आणि त्या दृष्टीने मग त्यांना खाली आणलं होतं, ओटी खाली आणलं.
Madam, at the time of operation ते बाहेरचे डॉक्टर होते की आपले महापालिकेचे डॉक्टर होते?
आपल्याकडे जे डॉक्टर आत्ता रात्री आले होते ते पॅनेलवर आहेत आपले डॉक्टर.
त्या पॅनलवरच्या डॉक्टरांनी ऑपरेशन केलं होतं का आपल्या डॉक्टरांनी?
जे सकाळी जे ऑपरेशन केलं होतं ते आपले थर्ड पार्टीकडनं आपण काही डॉक्टर्स घेतलेले आहेत, तर ते डॉक्टर होते. आणि रात्री जे आले होते ते पॅनलचे डॉक्टर होते, जे सिनियर गायनेकोलॉजिस्ट म्हणून आपल्याकडे बरेच वर्ष येत आहेत.
ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी रुग्णालयात जाऊन या प्रकरणाची माहिती घेतली. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.